मालमत्ता धारकांच्या आक्षेपाचं निरसन केलं जाईल. नियमानुसारच घरपट्टी वाढीचा निर्णय घेऊ. अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख. मालमत्ता धारकांच्या प्रत्येक आक्षेपाचं निरसन केलं जाईल. कायद्याच्या कक्षेत राहून समन्यायी पद्धतीनं आणि नियमानुसारच घरपट्टी वाढीबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, अशी माहिती सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी दिली. सांगली येथील महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख बोलत होते.
मालमत्तेची प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून फेरमोजणी करण्यात येईल. फरक आढळल्यास मोजमाप योग्य करून कर आकारणी दुरुस्त करण्यात येईल. बांधकाम परवाने किंवा इतर संबंधित दस्तऐवज तपासले जातील. चुकीचे वर्ष असल्यास दुरुस्ती केली जाईल. महानगरपालिका अधिनियम अन्वये आकारणी करण्यात आलेली असेल. आपल्या अर्जामध्ये ठोस कारण नसल्यास अर्ज निकाली काढले जाईल. सर्वेक्षण करतेवेळी करारनामा न मिळाल्यामुळे भाडेकरूने सांगितल्याप्रमाणे भाडे घेऊन आकारणी करण्यात आलेली आहे. तथापि आपण भाडे करार पत्र सादर केल्यावर त्याप्रमाणे आकारणी करण्यात येईल. अशा पद्धतीच्या विविध आक्षेपांच्यावर निरसन करून कायद्याच्या कक्षेत राहून नियमानुसार घरपट्टी वाढीबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी दिली आहे.
वाढीबाबत लोकांच्या म्हणजे एक नाराजी आहे. नेमकी घरपट्टी वाढीचं कारण काय किंवा कशा पद्धतीनं घरपट्टी वाढीचं हे असणार आहे, आकारणी असणार आहे?
मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की महापालिकेनं घरपट्टी जी मी सांगितल्याप्रमाणे करयोग्य मूल्य असो किंवा करांचे दर असो, हे दोन्ही आपण वाढवलेले नाहीत. त्याच्यामुळं या दोन्ही गोष्टी वाढलेल्या नाहीत. ज्या ठिकाणी वापरात बदल झालेला असेल, बांधकाम वर्ष किंवा बांधकामामध्ये वाढ किंवा घट असेल, अशा प्रकारच्या मालमत्तांमध्ये मालमत्ता कर आपण वाढवले.
पद्धतीनं ते आकारणी
पार्किंगचा जो दर आहे तो पार्किंगचा दर आपण खुल्या जागेप्रमाणे लावलेला आहे, परंतु पार्किंगच्या दराची वेगळी कर आकारणी करण्याच्या संदर्भामध्ये आपण महासभेचा ज्यावेळी अंदाजपत्रक होईल त्यावेळी आपण सकारात्मक निर्णय हा घेऊ. आणि जे दुसरी बाब मी सांगितली आपल्याला की मलनिस्सारण लाभ कर आणि पाणी पुरवठा लाभ कर हा शहरातल्या सर्व मालमत्तांना लागत असल्यामुळे त्याच्यामध्ये खुल्या जागा आहेत, इमारती आहेत किंवा तिथे अशा काही सुविधा नसतील, अशा जागांना सुद्धा भांडवली कामासाठी जो महापालिकेला आवश्यक निधी लागतो त्यातली काही ना काही अंशतः भाग आपल्याला मिळावा म्हणून आपण तो पाणीपुरवठा लाभ कर आणि मलनिस्सारण लाभ कर हा घेत असतो.
ज्या जे लोक आक्षेप नोंदवतील त्या प्रत्येक लोकांचं इंडिव्हिज्युअल त्यांचं निराकरण होणार का किंवा पाहणी किंवा तपासणी केली जाणार?
ज्या व्यक्तींनी लेखी स्वरूपामध्ये आक्षेप नोंदवलेले आहेत त्यांना ज्या दिवशी त्यांच्या आक्षेपाची सुनावणी असेल ती सुनावणीचा दिनांक आपण कळवणार आहोत. त्यांचे संपूर्ण आक्षेप जे आहेत त्यातली त्यांनी सोबत जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती आणल्यानंतर त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच कर निश्चितीचे आदेश हे अंतिम होणार आहेत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.